लालाची काय करते, लालाची काय करते. तर आणलेली आहे बिर्याणी. आज आमच्या घरी आहे बिर्याणी, बाहेरून मागवलेली आहे. तर मस्त खातो. थोडीशी मी फक्त राईस आणि थोडीशी ग्रेव्ही घेतली. आणि बाहेर पडते पाऊस आणि मस्त कॉर्न भजी बनवले मी. गौरांशला देते टेस्ट करायला. मी बनवले कॉर्न भजी. धर, गरम आहे बघ, एक खाऊन एक घे. चला मंडळी, नवरा बायको बसतोय जेवायला. एक फॅन बंद करतोय.
10 मिनिट जाएगा.
तर पाळणा बाळ आहे आईंकडं आणि गुड्डी आत्याकडं. चला, मी घेतले बिना कांद्याची भुर्जी आणि भाकरी आणि इकडं हां.
बिना कांद्याची? मला बोलली असते तर मी मेन्शन केलं असतं की बिना कांद्याची.
हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजलेत 10:30 आणि आता सगळं व्यवस्थित बेड वगैरे आवरून झालेलं आहे आणि बाळाचे कपडे थोडे, आता पाऊस पडायला लागला आहे बाहेर, इथून दिसत नाही तुम्हाला, नंतर दाखवते. आता पाऊस कालपासून, काल परवा दिवशीपासून थोडा स्टार्ट झालेला आहे आणि आता कपडे सुकायचे वांदे, तरी पण मशीनला स्पिन होतात म्हणून बरं आहे. तर आता मी पटकन चहा बिस्किट खाऊन घेते आणि आज मागवली आहे आमच्या इथं बिर्याणी आणि आज सगळ्यांच्या इथं गटारी पार्टी असणार, कारण आजचा शेवटचा दिवस आहे बुधवार, तर त्याच्यामुळं मग आज शेवटचा असणार. देवपूजा वगैरे झाले मस्त. गौरांशला आंघोळीला पाठवलं आहे. आईसुद्धा मंदिरात गेल्यात. हे डोंबू झोपलं आहे 2 वाजता, 3, 2:45 वाजता झोपलं आहे काल रात्री. आणि गौरांशला शाळेत पाठवायचं आहे, त्याच्या डब्याचं बघायचं आहे, बघायचं आहे काय पाठवायचं आहे. आणि कलरसुद्धा मी मारून घेणार आहे. कपडे तर असेच दिसणार तुम्हाला, कारण कपडे सुकतच नाहीत. कारण गणपतीची वाट बघितली तर गणपती तर आलेच आता, पुढच्या महिन्यात गणपती चालू होणार. मग परत कधी साफसफाई करणार की कलर मारणार, मग त्याच्यापेक्षा आताच जेव्हा टाईम भेटेल तेव्हा थोडं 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 मारून घेणार. आज यांनीसुद्धा सुट्टी घेतली आणि खाडीवरची कोलबी भेटली, जिली कोलबी, तर त्यांनी थोडीशी विकायला दिली आणि थोडे थोडे पैसे निघणार, भेटणार, चांगलंच आहे.
तर चला, सुट्टी घेतली तर तिथं जरा सिमेंट लावायला सांगते, फॅन साफ करायला लावते, अशी दोन तीन दोन तीन कामं आहेत ती करायला सांगते. कारण सुट्टीचा फायदा असा करून घ्यायलाच लागणार, कारण मग जाणार परत ते खाडीवर, मग ज्या लवकर काही येणार नाही. आणि आता मॅक्सी काढून दुसरं ड्रेस घालते, बघते कोणता. आता सैल सैल असलेला बरं वाटतं जरा, तो बघते जरा सैल सैल कोणता आहे मला होईल असा. आणि याच्यासुद्धा आंघोळ करायला येतील आता, म्हणून सगळं आवरून घेतलं आहे. किती वाजता मी थोडं लवकर उठले आज. किती वाजता उठले? 9:30, 9:15 वाजता उठले. तर चला कंटिन्यू राहा. आणि कालचा म्हणजे बारशाचा व्लॉग मी अजून एडिटच नाही केला, कारण ते बाळाचा चेहरा लपवण्यातच एवढा ते एडिट करायला टाईम लागतो ना. तर आज बघूया, आज मी टाकेल 5 वाजता. काल कायच नाही शूट केलं मी, काल पुरा आराम केला मस्त. पण खूप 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 फटाफट फटाफट दिवस गेला, बापरे, माहिती पण नाही पडलं. बस जे दुपारचे 1 वाजतो ना तर माहिती पडत नाही, आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळचे लय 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 धावपळ होते, दोघे असून पण धावपळ होते, खूप डेंजरवाले. चला कंटिन्यू, मी चहा पिते, थंड होईल चहा. हां हां, चला बोला. मनापासून बोल जरा, इकडं तिकडं बघून नको बोलू. वक्रतुंड. तस्मै श्री गुरुवे नमः.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाबा की जय.
ओम नमः शिवाय. तर वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
आपटू का?
डोकं आपटलंस तरी यायची ती अक्कल येईल, आणि डोकं फोडलंस ते यायची ते येईल, समजलं?
बघ आपटलं.
चला, पप्पाची तयारी चालू आहे जोरात खाडीवर जायला. आता तू लालाची काय करते, लालाची काय करते. इकडं कुकरमध्ये टाकलेले आईने वजडी, आणि इथं मी बनवते कॉर्न भजी. मक्के आणलेले आणि बाळ तर झोपलाय, म्हणून आता पटापट करून घेते डब्याला. ते सुद्धा जरा हे केलं पाहिजे, बाबांकडं द्या नंतर ते कांद्याचं ते धागा निघाले, रशी निघाले, ते ताईंनी काढले. ते
त्या दिवशी नवीन जेवण
नवीन घेतलाय तो द्यायचा ना परत. नवीन घे कशाला. आता कॉर्न भजी बनवते मी. जे जरा जास्तच हे झालं मिक्सरमध्ये, आमचं कांदा कटिंगचं जरा तुटले म्हणून जाऊ दे, पटापट हे मिक्स करते आता. तर हे कॉर्न असं हे केलं आहे, याच्यात टाकायचं आहे आपल्याला थोडंसं जिरं आपल्या हिशोबाने आणि मीठ, थोडासा गरम मसाला टाकते, हळद टाकते, आपला मसाला टाकते, मिरची टाकू शकता, पण तिथं गौरांश नेणार आहे त्याच्यामुळं थोडासाच मसाला टाकते आणि थोडासा मटन मसाला टाकते याच्यात, हिंग टाकते, हिंग. घाबरतोय तो, जाळे लावले की घाबरते.
कपडा
चलो अभी इसमें जाएगा चण्याचं पीठ. विसरले मी भजी करायची. चण्याचं पीठ टाकतात ना याच्यात? चण्याचं पीठ टाकतात ना? चण्याचं पीठ टाकतात ना याच्यात?
हा, चण्याचं पीठ जरासं, तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ.
मी विसरले जरा. लसणी, तांदळाचा पीठ थोडासा, तांदळाचा पीठ थोडासा टाकायचा क्रिस्पी व्हायला.
हा, कडक व्हायला.
आता मी विसरले जरा, पहिला जरा लक्षात होतं माझ्या. आता इसको मिक्स करेन. कांदा पण टाकू शकता तुम्ही, गौरांशला जास्त करून नाही आवडत कांदा आणि हे मी खाणार आहे त्याच्यामुळं. झालं मिक्स, पटापट टाकून देते. एक भाकरी टाकते गौरांशला. कोथिंबीर टाकते, कोथिंबीर टाकलेले आहेत आता भजी, ती कोण भजी. आणि आता बघूया मीठ बीठ बरोबर आहे का, नसेल तर मग मीठ टाकून परत टाकायचे. केस विचारायचे. आणि बाहेर पडते पाऊस आणि मस्त कॉर्न भजी बनवले मी, गौरांशला देते टेस्ट करायला. मी बनवले कॉर्न भजी. धर, गरम आहे बघ, एक खाऊन एक घे, एक तर घे. हा, गरम आहे.
मीठ बरोबर आहे का? मक्याची भजी आहे. पाऊस पडतोय, दाखवतो थांबा. आणि मस्त मक्याची भजी बनवली मी. हे देखो, बारीक बारीक झाले आता. आता इथं चिकट चिकट होऊन जाणार आमच्या हॉलच्या बाहेर. बाहेरचं वातावरण बघा, कमी झालंय जरा, बारीक बारीक पडते. आणि त्याच्यात मक्याची भजी, वा वा. कशी लागली भजी? आ ए, भजी कशी लागली? भजी कशी लागली? कशी सांग? छान होती. डब्बा संपवणार ना? मी दाखवणार व्हिडिओमध्ये तू संपवला का नाही तो. भाकरी संपवायची, नुसती भजी नाही, समजलं ना? चल, कपडे घाल, चल. तर आणलेले आहे बिर्याणी. आज आमच्या घरी आहे बिर्याणी, बाहेरून मागवलेली आहे. तर मस्त खातो. थोडीशी मी फक्त राईस आणि थोडीशी ग्रेव्ही घेतले. एडिटिंग बिलकुल पण सोपी नाही आहे. तर एवढा टाईम झाला ना, 2:45 वाजलेत. किती वाजल्यापासून बसले काय माहिती मी एडिट करायला. जेवून मग बसले. तर जे बाळाचं शूट घेतलं आहे ना, म्हणजे बाळ आहे त्याच्यात ते शूट म्हणजे काय बोलतात ते एडिट करायला खूप टाईम लागतो आहे, कारण त्याच्यावर सिम्बॉल ठेवायला लागतं आहे. कारण बाळाचा ऑफकोर्स चेहरा नाही दाखवू शकत एवढ्या लवकर, म्हणून तर ते एडिट करायला खूप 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 टाईम जातो आहे. नाहीतर मग कालच व्हिडिओ पोस्ट केली असती, पण आत्ता मी ठरवले की आज पूर्ण एडिट करून टाकते आणि मग 5 वाजेपर्यंत टाकते ती. बघूया. हे पण एडिट करणं खूप कठीण आहे आणि खूप पेशन्स पाहिजे. अजून मला थंबनेल वगैरे बनवायचं आहे. बाळ झोपलं आहे, हे पण गेले आता खाडीवर, गौरांश गेला शाळेत. आता पटकन एडिट करून अपलोडिंगला लावते आणि मग झोपायला भेटलं तर झोपते. नित्यांश, ए नित्यांश, काय पाणी? सव्वा सहा, साडेसहाला येतो. केवढं छान वाटतं माहिती आहे असं नित्यांश बोलायला, है ना? तुम्हाला आता ये बबडू, हे का केलं? काय बघतोय? भांडी बघतोय. केवली शाली भांडी आहेत बघ, केवली शाली. नाकातून आलं ना का तोंडातलं? जरा या ना.
म्हणजे मी इथं मीठ मसाला हळद लावतोय याला.
अरे ओकला बघा, इथं माझ्या स्कार्फवर कसं पाडलंय. बाबडू, ये बबडू, का करतो?
काय करतोय? अरे बाबा जांभई आली. किती वाजले? 5:30 वाजले, सॉरी 6:30 वाजले. आता तोंड वगैरे धुवायचं आहे आणि मशीन लावायची आहे.
उभं कुठे गेली?
हा मंदिरात.
ही बघ मांजर कुठं पोचले.
दरवाजा उघडा असेल. बबडू बबडू बबडू. सगळं स्टाफ मग आठवलं बबडू माझ्या तू. ते चिकनचा वास येत असेल ना ह्याला आणि याला उलटी करते आणि मांजरीला पण चिकनचा वास येत असेल.
कोणाला? मांजरीला पण आणि बोक्याला पण.
हा मांजरीला पण आणि ह्या बोक्याला पण. तर आत्ता घेतलेले आहेत मी भाकरी बनवायला. वाजलेत किती? 7:30. पहिल्यांदा मी एवढ्या लेट भाकरी घेतल्या कारण दळणाचा डब्बा दिलेला दळायला, म्हणजे तांदूळ, ते जरा लेट आले. अरे कशाला पडतं रे. 5-6 भाकरी बनवते. खोय घेतली आणि आईचा फोन आला आणि पाऊस बघा, पाऊस आलाय. का पर 2-3 दिवस झालं पाऊस मस्त चालू झालाय. पटकन 5-6 भाकरी बनवते आम्हाला. आणि बिर्याणी आहे, तांदळाची भाकरी. चलो पटापट बनवते. चला मंडळी, नवरा बायको बसतोय जेवायला.
जेवतोय.
एक फॅन बंद करतोय.
भाकरी तो लिया है, 10 मिनट जाएगा.
तर पाळणा
हा.
बाळ आहे आईंकडं आणि गुड्डी आत्याकडं. चला मी घेतले बिना कांद्याची भुर्जी आणि भाकरी. आणि इकडं हां
बिना कांद्याची? मला बोलली असती तर मी मेन्शन केलं असतं की बिना कांद्याची.
हां इथं बिर्याणी आणि काय वजडी आणि भाकरी. दोघं बसलेला आता आम्ही जेवायला. वरती बघा, वरती बघा ना.
माझा फोटोशूट तर स्केच फोटो चालू आहे.
खिच मेरी फोटो, अभी खाना खाओ. चलो चला मी जेवते, मग थोडीशी बिर्याणी घेते, गरम करायला ठेवले. वाजले 8 वाजून 10 मिनटं. गौरांशला पण तिकडं वजरी आणि भाकरी दिल्या.
मशीनवाले आले.
आता वाजले 9:15 आणि मशीन आमची झालेली थोडी खराब, काय माहिती चालतच नव्हती. तर मग काय केलं, आलेला मशीन रिपेअरवाला, तर त्यांनी ते बसवलं. मग आता कपडे लावलेत 9 वाजता. आता आमचे होऊन मग या लोकांचे टाकायचे आहेत दोन, नाही तेवढं मी मग कपडे होऊन सुकायला पण लावते. आणि इकडं चाललेला आहे गौरांचा अभ्यास. हे काम पण इम्पॉर्टंट आहे. आजचं रुटीन बघा माझं, सोडला वगैरे शाळेत. इकडं माझं छोटंसं बाळ झोपतंय, त्याचा पण काय त्रास नाही, दिवसभर तर काहीच नाही त्रास त्याचा, मस्त झोपतो. फक्त रात्री थोडं असतंय 2-3 तास. आता याला अभ्यास दिलाय, झालं गुरुवून, इकडं पण लिहायचं हं. थोडासा अभ्यास दिला, तो अभ्यास केलं. पाऊस पण पडतोय, तर बाहेर खेळायला जाऊ शकत नाही. TV बघितलं त्याने. 10 वाजता आंघोळ करणार.
मम्मा, आज मोठा पाऊस पडणार आहे का?
पडला ना, सकाळपासून पडते ना पाऊस.
एकदम मोठा पाऊस पडणार आहे का?
आता त्याने भाकरी आणि वजडीसुद्धा खाल्लेली आहे. मग 10 वाजता आंघोळ करून झोपवणार त्याला. लवकर आता झोपायची सवय. पहिला लवकर झोपायचं, म्हणजे 10:30 वाजता झोपायला यायचा आणि 10:45पर्यंत किंवा 11पर्यंत झोपायचा. पण आता जेव्हापासून बाळ झालं तेव्हापासून 12 वाजता तरी झोपत नाही तो, एवढा टाइमपास करतो. तर आता त्याला लवकरच झोपायची सवय लावणार आहे. मग आमच्यासोबतच उठतो, मी उठते तेव्हाच उठतो. तर आता अभ्यास झाला की मग थोड्या टायमात आंघोळ वगैरे, तोपर्यंत बसतो आम्ही. आई आणि बाबा गेलेत राऊंड मारायला, म्हणजे चालायला. तर भाजी वगैरे तिथून घेऊन येतील. आणि तो भाजीचा गाजर असतो ना, तो मला खूप आवडतो असाच खायला. तर ते सुद्धा खायला चालू करणार. त्याच्याने ना म्हणजे छान असतो, व्हिटॅमिन कॅल्शियम त्याच्याने जरा चांगलं असतं. आता गौरव, तू काय खाल्लं बाबांसोबत? हां, बीट खाल्लं.
बीट.
कसं लागलं?
सांगा.
हा, किती खाल्लंस तू? एकच फोड खाल्ली? 2-3 खायची, रोज खायची. मी पण आता चालू करायचं आहे. माझ्या आता रक्तवाढीच्या गोळ्या चालू आहेत, तरी पण ते आपलं गोळ्यांपेक्षा हे आपलं फळं वगैरे ते खाल्लेलं बरं, जास्त बरं. आणि मग बारशाला घातलेले कपडे ना, तर बारशाला घातलेले कपडे कोणी आणलेले? आम्ही नव्हते आणले.
मम्मा, मी ताकदवान कशाला आहे?
ताकदवान पप्पाचा पोरगा आहे ना तू, सगळं खातो ना म्हणून.
नाही, मी आता जाडजूड कशाला आहे?
तर आता हो
अरे मम्मा, मी जाडजूड कशाला आहे?
कशाला आहे?
तू सांग, तू सांग, सांग.
कशाला आहे म्हणजे मला काय समजत नाही आता. जाडजूड कशाला आहे विचारतोय.
कारण की मी एकदम खाणं खातो.
जाडजूड आहे का हा? पहिला होता गोलू मोलू गप्पू.
<laughs>
मी माझ्याकडे असला तर पहिल्या बड्डेचा फोटो टाकेल गौरांचा. एवढं छान होता गोल गोल गप्पा. आणि जे जुने आपले यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत त्यांना माहिती असेल, मी पोस्ट बनवलेला बॅनर, त्याच्यावर सगळे फोटो होते. एक मंथपासून ते 11व्या मंथपर्यंत मी बनवलेले सगळे त्याचे. तसं याचासुद्धा बनवणार आहे, तुम्ही बघितलं असाल. पण त्या व्हिडिओला एवढा प्रेम भेटलं नाही, म्हणजे एवढं कोणी बघितलं नाही आणि कमेंटमध्ये लिहिलं पण नाही की छान आहे, छान केलं, छान किंवा कसं वाटलं तुम्हाला, काय नाही, जाऊ दे. आणि व्ह्यूज पण माझे कमी झाले, कसे काय काय माहिती, का आवडत नाही का लोकांना. पण आवडो नाही आवडो, माझे मी बनवायचे ते बनवेल, एक मेमरी राहणार. आणि यूट्यूबमधून पैसेसुद्धा येतात, त्या मार्गावर चाललेली आहे मी. झिरोपासून सुरुवात केलेली सबस्क्रायबर, तर ते 800, 800, 850 आता झाले आहेत. एवढं बरं वाटते. झिरो विचार केला तरी कसं वाटायचं, बापरे, माझी यूट्यूब जर्नी 800 सबस्क्रायबर किंवा 850 सबस्क्रायबर, खूप म्हणजे सहनशीलता किंवा पेशन्स पाहिजे.
अजून 10, 10.
तर त्या 1000 कधी होतात त्याची वाट बघते मी.
साडे हजार नाही, हजार नाही, 10.
पहिला हजारच व्हायला लागतात ना पूर्ण, मग ते आता 1000 कधी होतात.
मम्मा, 10 हो.
200 अजून सबस्क्रायबर आपले बाकी आहेत,
मम्मा, मम्मा, 10 झाल्यावर काय होणार? 10 झाल्यावर
तर ते कधी होतात काय माहिती, बघूया, लवकरच होतील. 1000 झाले मग वॉच टाईम पण व्हायला लागतो.
10.5. मम्मा, साडे मम्मा, मी ना किती बटन मम्मा, मी ना मोठं झालं ना व्हिडिओ बनवून ना किती बटन घेणार माहिती?
हा ना बाबा, थांब ना, तुझा अभ्यास कर ना. हां.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 30.
गोल्डन बटन, सिल्वर बटन पप्पाला भेटलाय, तो पडलाय सोकेशमध्ये लावायचा तर. तर मग 1000चा टप्पा पूर्ण झाला, मग
मम्मा, मम्मा, मी ना 30 प्ले बटन घेणार, जे पण ना वेगळे वेगळे, सगळे वाले वेगळे वेगळे.
काय बोलतात, ते काय बोलतात त्याला, वॉच टाईमचा पडाव पार करायचा आहे.
एक असं गोल, एक असं गोलवाला, अजून एक गोल्डन वाला,
असे पडाव बाकी आहेत म्हणजे खूप सारे पुढं पार करायचे यूट्यूबच्या जर्नीमध्ये, तेव्हा मग कुठं पैसे वगैरे चालू होतील.
अजून सिल्वर जसा ना, अजून ना सिल्वर जसा,
यांचे तर मस्त चालू झालेत.
सिल्वर जसा,
चला बघू, प्रयत्न करत राहायचे, प्रयत्नार्थी परमेश्वर.
सिल्वर जसा छोटावाला.
कधी पण प्रयत्न करत राहायचे आणि जे काय होतं ना ते चांगल्यासाठी होतं आपल्या. मी तर हेच मानत चालले. तुम्ही पण, आपण बोलतो ना, शी माझ्यासोबतच का झालं, माझ्यासोबतच का झालं, पण पुढं आपलं काहीतरी अजून चांगलं होणार असते त्यासाठी, आणि चांगलंच होतं पुढं. मग काय बोलतात, कधी पण पॉझिटिव्ह राहायचं. आणि हां, उद्याचं आजपासून, आज सकाळपासून ना अमावस्या चालू होणार आहे 2 वाजल्यापासून.
ए खोला पडले ना मम्मा.
तर
अमावस्या.
उद्यापर्यंत. आणि उद्या दीप अमावस्या, तर सगळ्यांनी जुने आपले दिवे घासून वगैरे. माझा हा व्लॉग येईपर्यंत अमावस्या संपलेली असणार.
अमावस्या म्हणजे काय?
किंवा 5 वाजता मी व्लॉग टाकते ना, त्याच्या अगोदर तर सगळे करून मोकळे झालेले असणार. मग ते तरी पण ते मग उद्या आम्ही करणार आहोत, मी करणार आहे. दिवे सगळे घासून लावायचे. मग मुलांच्यावरून ते काहीतरी ओवाळायचे, आपले काय म्हणतात, गव्हाच्या पिठाचे दिवे बनवून. परत काय होतं, काहीतरी सांगणार होते, आता गेलं माझं लक्षात नाही. हां, तर हे बारशाला कपडे कोणी आणलेले? तर आम्ही नव्हते आणले. तर हे बाबांची बहीण आहे ना आत्या, त्यांच्या सून आलेले ना सगळे त्या दिवशी, तर त्यांनी आणलेले. छान वाटले म्हणून मग हेच घातले. आणि एवढा मस्त दिसत होता ना तो. आणि कपडेसुद्धा खूप छान आहेत ते त्यांनी आणलेले आहेत ते. तर चला, इथं 7 मिनटाची व्हिडिओ झाली. मी आज भाजी बडबड बडबड बडबड. आता हे गेलेत खाडीवर सोडायला. आमची गटारे अशी चालले, काय नाही, साधी सोपी. आणि आज आमच्या दादाचा बड्डे, माझ्या भावाचा बड्डे. चला, 9:30 वाजलेत. गौरांश तोपर्यंत 10 वाजतात अभ्यास करेपर्यंत. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा कोणी नसेल केलं तर.
नाही, 15 लाईक.
बाय बाय. 15 लाईक करा. बोल ना, लाईक करा.
10.5 लाईक.
चला, बाय बाय कर.
Bye bye.
चला, अभ्यास.